Maharashtra Kesari दोन हजार पंचवीस अहिल्यानगर आणि आजचे लॉट्स आहेत ते प्रेक्षणीय कुस्ती आहेत, जे की माती विभागातनं आता बरेचसे कुस्ती आहेत, त्यातले काही मोजके जे की पब्लिक डिमांड आहे ते मैदानी कुस्त्या आणि ते आज अ, प्रेक्षणीय कुस्त्या होणार आहेत. माती विभागातनं पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान संदीप मोठे अशी कुस्ती होणार आहे. यामध्ये मैदानी कुस्ती ही कधीच बघायला मिळाली नाही, परंतु एक अ, प्रेक्षकांसाठी एक पर्वणी म्हणू शकतो महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये ते बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध पैलवान अ, अ, दादा शेळके ही पण कुस्ती बघण्यासारखी आहे. बाकीच्या कुस्ती आहेत पण ह्या ज्या दोन जे कुस्ती आहेत माती विभागातनं ते खूप चर्चेतील कुस्ती असणार आहेत आणि ईर्षेच्या कुस्ती असणार आहेत. पैलवान दादा शेळके गेले काही दिवस आपण बघतोय पंजाबमध्ये महाराष्ट्रामध्ये चांगल्या कुस्त्या केल्यात आणि प्रकाश बनकरनं पण जे कुस्त्या केल्या त्याचे लॉट्स वगैरे जे अ, कुस्त्या होत्या त्या पण चांगल्या होत्या. त्यामुळे या दोन्हीच्या कुस्तीबद्दल आपण काहीच अंदाजा सांगू शकत नाही की कोण पुढील अ, फेरीमध्ये प्रवेश करल. आणि मॅट विभागातनं जा सांगायचं झालं तर अ, अ, अंतिम कुस्तीबद्दल बोलायचं झालं तर पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ अशी येईल पण अंदाजा अ, प्रेक्षकाकडनं वर्तवण्यात येत आहेत, परंतु काही सांगता येत नाही कुस्तीच्याबद्दल. अ, कुस्ती काय होईल हे नक्की सांगता येत नाही, परंतु लॉट्स जे सांगतोय आपण ते बऱ्यापैकी होणार आहे. आणि अहिल्यानगरचं जे पहलवान आहेत पैलवान सुदर्शन कोतकर आणि पैलवान शिवराज राक्षे अशी ही कुस्ती असणार आहे. त्यांची आता आजच्या सत्रामध्ये असणार आहे, ती पण बघण्यासारखी होणार आहे. मॅट विभागातनं पृथ्वीराज मोहोळ जे की मुळशी तालुक्याचे उगवता तारा आणि गेले कित्येक दिवस ते महाराष्ट्र केसरीसाठी खेळत असतात आणि असेच किरण आहे मुळशीकरांचं, त्यांची कुस्ती असणार आहे पहलवान धनाजी कोळी, ही पण बघण्यासारखी कुस्ती होणार आहे. आणि सतपाल शिंदे विरुद्ध सतीश मुडे, अ, सतपाल अ, शिंदे व सतीश मुडेंचा पण अनुभव महाराष्ट्र केसरी आणि अनेक वर्षे ते खेळत असतात, त्यामुळे नक्कीच ती कुस्ती बघण्यासारखी होणार आहे. सागर खरात विरुद्ध चेतन रेपाळे ही पण कुस्ती मॅटवरनं, आज चार कुस्त्या मॅटवरनं आणि चार माती विभागातनं असणार आहेत. आणि माती विभागातनं अ, वेता दादा शेळके आणि प्रकाश बनकर यांची आहे, परत महेंद्र गायकवाड, संदीप मोठे, साकेत यादव विरुद्ध विक्रम भोसले. आता साकेत यादव परभणीकडनं खेळतात, ते मैदान जरी आपण जास्त कुस्त्या बघितल्या ना परंतु स्पर्धेच्या कुस्त्या चांगल्या करत असतात, त्यांनी बरेचसे चांगल्या कुस्त्या केल्यात आणि मागच्या वर्षी पण चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. तर विक्रम भोसले, विक्रम भोसले सांगायचं झालं तर वय खूप कमी आहे, परंतु चांगल्यावरती चांगला विजय अगोदरच्या कुस्तीमध्ये मिळवलेला आहे. मागच्या वर्षी पण धक्कादायक निकाल त्यांनी दिलेला आहे, त्यामुळे विक्रम भोसले पण प्रबळ दावेदार म्हणू शकतो आणि साकेत यादव पण. आकाश रानवडे विरुद्ध सुहास गोडके हे पण कुस्ती बघण्यासारखी होणार आहे. आणि या सगळ्या कुस्त्या ज्या आहेत त्या लोकांचं काय प्रतिक्रिया असते, पब्लिक काय रिएक्शन आहे ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी मान्यवर उपस्थित आहेत. आता ऊन आहे, सकाळचं सत्र चालू आहे, गटातील कुस्ती आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की महाराष्ट्र केसरी संदर्भात काय वाटतंय. काका काय सांगाल महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धे संदर्भात?
चांग चांगले चांगले नवीन पोरं नवीन पोरं येऊन राहिले आता चांगले.
कोण होईल महाराष्ट्र केसरी असं वाटतंय?
महेंद्र गायकवाड होईल असं वाटतं.
महेंद्र गायकवाड आहे, शिवराज राक्षे.
महेंद्र गायकवाड, शिवराज शिवराज राक्षे, महेंद्र गायकवाड आणि आपला मोळे, पृथ्वीराज मोळे, चांगले पोरं आहेत, तेवढे बी चांगले पाहिले.
मध्ये हा, मध्ये बोलू नका काय या कुस्ती स्पर्धेमध्ये कोणाची कमतरता वाटते का बाबा? पब्लिक किंवा बक्षीस किंवा पैलवान असं काय वाटतंय काय?
पब्लिक जरा कमीच आहे, ऊन फार आहे, ऊन लागतं इथं जरा, सावलीचं ही व्यवस्था नाही करेल.
हम्म. सायंकाळच्या सत्रामध्ये ओपनच्या बघा येत.
हा हा.
नाव काय का घेऊया? मामा कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही नाशिकवरून आलेलो आहे.
हा हा कोण होईल महाराष्ट्र केसरी?
महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, म पृथ्वीराज मोहोळ, हे महेंद्र गायकवाड, ह्या तिघांपैकी कोणीतरी एक अपेक्षित आहे आम्हाला.
तुमचा आवडता पैलवान कोण?
मग आता आमचे तिन्ही पैलवान आमच्या जवळचे, तिन्ही पैलवान आवडता नाही, पैलवान कुस्तीगार एकदम मजबूत असणारा पैलवान आम्हाला आवडतोय. तर तिन्ही तिन्ही पैलवानामध्ये बुवा तिन्ही पैलवान एक सारखे. आता काय निर्णय काय निकाल लागेल त्याच्यावरती अवलंबून आहे, त्याच्या ताकदीवरती.
नक्कीच. सायं
हां बोला.
सायंकाळच्या सत्रामध्ये बरेचसे कुस्त्या चांगल्या बघायला मिळणार आहेत, लॉट्स होणार आहेत. हे संपूर्ण मंडळी आलेले आहेत. काय सांगाल, महाराष्ट्र केसरी पहलवान कोण होईल?
महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं एकंदरीत काय सांगता येत नाही, पण दोन तीन नाव आहेत.
पण अंदाजा असं वाटते कारण की परफॉर्मन्स त्यांच्या कुस्त्या बघितल्या तुम्ही.
एक दोनच नाव सध्या चर्चेत आहे. एक आपलं महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे आणि बनकर पण आहे. हे तिन्हीपैकी एक कोणतरी होईल असं जास्त अपेक्षा आहे.
तुम्ही कुठनं आलाय?
आम्ही जामखेड तालुका, अहमदनगर जिल्हा, म्हणजे अहिल्यानगर जिल्हा.
नक्कीच. तुम्ही एका जिल्ह्याचे?
नमस्कार, अहिल्यानगर, जामखेड तालुका,
काय वाटेल महाराष्ट्र केसरी कोण होईल?
महेंद्र गायकवाड.
माती विभागात नाही येईल फायनलला मग?
फायनलला शंभर टक्के. मा माती विभागातून फायनल येऊन महेंद्र गायकवाडच महाराष्ट्र केसरी होईल.
नक्कीच. बघू आपण लोकांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी आलेले आहेत बरेचसे मंडळी बसलेले आहेत.
नाशिक नाशिकहून आलो.
तर नाशिकनं आला पहलवान हर्षवर्धन सदगीर यांच्याकडनं अपेक्षा होती, परंतु आता कुस्तीमधनं ते बाहेर पडलेले आहेत.
हो हो. हां हां, वयामानाने होतंच असं. मग अगोदर एकदा झालेलं आहे ते. हां, मग अगोदर झाले. आता फक्त चान्स यायचा आहे. राक्षे राक्षे आणि महेंद्र गायकवाड आणि प्रकाश बनकर.
आजच्या सत्रामध्ये होईल. मामा कुठनं आलाय तुम्ही?
पंढरपूर.
स्वतः पहलवान आहात काय?
भाऊ हे घरात प- पुतणी पैलवान आहेत.
पहलवान माऊली जामदाडे तुमच्याच तालुक्याचे.
हो, आमच्या शेजार शेजारीच आमचा शेजारी.
हा हा वाटलं होतं महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे,
हो हो, वाटलं होतं पण नाही भेटलं नाही त्यांना.
नशीब.
हां.
नक्कीच भरपूर असे मंडळी आहेत या ठिकाणी. तर बघू थोडं जाणून घेऊया. तुम्ही कुठनं आलाय, महाराष्ट्र केसरी कुस्ती संदर्भात काय बोलाल?
परांडा.
हा, भूमपरांडा.
हां.
तर कोण होईल महाराष्ट्र केसरी वाटतंय?
शिवराज राक्षे.
आणि तुम्हाला कोण होईल असं?
वेताळ, वेताळ, वेताळ शेळके.
आता वेताळ शेळके आणि प्रकाश बनकरची चांगली कुस्ती बघायला मिळणार आहे सायंकाळ.
संध्याकाळ नक्कीच नक्कीच. त्यात त्यात वेताळ शेळके शंभर टक्के जिंकणार.
नक्कीच अं, जनतेची ती माहीत असतात. पलान कुठल्या तालमीचा आहे तो?
आम्ही पाटोदा, राहुल नाना आवारे.
बीड.
हा.
काय सांगाल, कोण होईल महाराष्ट्र केसरी असं वाटतंय?
शिवराज राक्षे.
बर.